हाय नमस्कार, हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. का आता पिलू ना अपूर्व आल्यात बरं का शाळेतून भावा बहिणींना. भारी वाटलंय आता. अरे तुमचं दाजी घेऊन आलं,
हा, आपण आताच घेऊन आलो त्यांना.
तुमचं दाजी पळू पळू जाऊन घेऊन आलंय.
शिवण्याला कपडे मिळले. शिवण्या किती एकच जाऊन दिले का दोन?
शिवन्या
दोन ड्रेस का एक?
नाही, एकच एकच मला भेटलाय.
एकच ड्रेस दिला.
तुला बी भेटला बाई. हे काय आले ते
ये बरं इकडं चल.
बघा, शाळेतली फराक शिवण्याची. आल्या बहिणी बहिणी आल्या दोघी जणी. एक तिसरी गेली हॉस्टेलला.
याला टिपा मारलेले आहेत
हम्म तोडायचं ती.
का? असं का? हम्म.
वडा की वडा की तसा तड तड निघते.
हा हा हा
आलिया आता थोडस करमून जाईल बर का भावा बहिणींना. जेवायचं, हातपाय धुवून जेवण करा. हा
काय काय खाल्लं मग शाळेत?
डब्यातलं सगळं मम्मी जेवायचं सगळं बाहेर म्हणजे खाल्लंच नाही.
शाळेत काय काय खाल्लं?
का नाही खाल्लं
शाळेत भात आणि शिरा होता.
असं ना?
हम्म आणि तीच खाल्ला, पोटात भरलं.
पिलू पिलूताईची आठवण येते का नाही?
लय येती येते ना लय.
हा पिलूताईची आठवण अपूर्वाला पण येते. शाळेत असल्यामुळे दिवसभर काय नाही वाटलं, पण आता बघा की. शिवन्या पिलूताईची आठवण येते का नाही?
हम्म हा अरे
हा तू तर चॉकलेट खात बसली, मला तर दिसते चॉकलेट खाल्ल्यावानी आठवण येते म्हणते.
काय तीन हायला का सगळे? अजून काय काय दिलं दाखव की. हा काय काय दिलं अजून?
आम आम्हाला होता बर का टाय.
एवढं दिलंय पुस्तकांनी दिलंय.
काय दिलंय बघू दे.
पहिलीला गेली शिवन्या भावा बहिणीनं पहिलीला. तुमचं दाजी पळू पळू जाऊन घेऊन आल्या. दळण नीट करता करता का दळणच नीट करायचं चाललं होतं आमचं. पण दाजींला पण तुमच्या कर्म नाही पिलू नाही ती. आणि आता हो का पुरी आल्या तेव्हा थोडस बरं वाटलं भावा बहिणींना.
एक पुस्तक दिलंय का?
हा, एकच दिलंय सगळ्यांना एक एक.
हम्म.
बालभारतीच राहिलं असेल.
बालभारतीचं इयत्ता पहिली भाग पहिला आणि मस्त पैकी असं पुस्तक आहे. सर शिकवलं शिकवलं का सरांनी?
हम्म लय शिकवली.
सरांनी शिकवलं का नाही आज? काय काय शिकवलं रे?
A B C D one two.
लोक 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 पहिल्याच दिवशी शिवण्याला यायला लागलं. होय शिवण्या,
हम्म
मन बरं वन टू
आ हाय ना, तुला एक दोन म्हणून दाखवते ना.
वन टू मन बरं बघू यायला लाग. दाखव की दाखव.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
अरे वा वा वा, लय यायला लागलं का.
यायला लागलं लका, यायला लागलंय शिवण्याला.
आणि चांगला अभ्यास करायचा मग आता. पहिल्याला गेली, पहिला दिवस, पहिल्याच दिवशी कपडे मिळाले, बालभारतीचं पुस्तक मिळालं शिवण्याला. आणि आजपासून अभ्यास. हा दर मग हा पुस्तक तुझं वय दप्तर.
ते म्हणत होते शाळेत मला कर्मा नाहीच मला काय, तुझ्याकडनं बसते मी दप्तर
हा
असं होय,
घेऊन.
शाळेत करमत नव्हतं होय. हा
कर मग आता दोन चार दिवस निघून गेलो ना, सवय लागूस तर होईन तसंच. हा
आम्हाला इथं करमाना पिलूची आठवण येते आम्हाला.
अहो आपण पाहिलं ज्या वेळेस अपूर्वाला शाळेत घातली होती ना, तर अपूर्वा शाळेत बसतच नव्हती, नुसती ग्राउंड मध्ये हिंडायची. आणि ते मॅडम मला म्हणायच्या, दाजी अपूर्वा शाळेत बसतच नाही अजिबात. आता मीच वैतागून गेलो, जवळजवळ दहा पंधरा दिवस तसं अपूर्वाने केलं. आणि अपूर्वा म्हणजे जरी शाळेत बसली तरी मॅडम तर काहीच ऐकत नव्हती. म्हणजे म्हणजे जे शिकत होती मॅडम त्याच्यावर अजिबात लक्ष नव्हतं अपूर्वाचं. पण आज जर सध्या जर विचार जर केला तर आज अपूर्वा हुशार आहे एक नंबर शाळेत,
हा
भरपूर असे हुशार आहे शाळेत. आज तिला शाळेत गेलं की म्हणतात अपूर्वा तुला हुशार झाली.
जेवणाचा डबा बघू. आता जेवण दिलेला डबा तसाच आणलाय वाटतं त्यांनी माघारी, जेवण नाही केलं शिवण्याने.
शिवण्याने केलं,
जेवलं का?
तुला दोन ड्रेस दिलेत काय?
मला एकच दिलाय,
तिचा पहिला आहे ना, ही आता भेटला असत.
हे कोणाचं आहे? पहिला आहे का? हा हा हा, पण डबल ड्रेस देतो का एकच?
एकच देतात. पहिल्यांदा एक दोन दोन द्यायचे, आता एक एक देतात.
हा असं होय. मग पहिला हाय तुमच्याकडे म्हणून दिला असतं नाही का नाही?
नाही, पहिल्यांदा द्यायचे दोन दोन कपडे
मग हम्म
तू जेवण केलं का?
भेटायचे टायमाला.
हम्म पण देते ना टाइम देते ना, सध्याच्या एक एकच दिलेला आहे, परत पंधरा
सगळं खाल्लं का? सगळं खाल्लं?
मम्मी शिरा आपण तिथे आणला ना
दिवसांनी महिन्याने देते.
हा
तोच खाल्ला मम्मी.
ही नाही खाल्लं वय. बर उद्याच्याला हो गव्हाचं करते मी आता दळण, उद्याच्याला चपाती डब्याला.
हम्म.
हा चपाती न्यायची डब्याला.
लय भारी गार गार पाणी गावात होत.
कुठलं आणलंय बघू, दे पिऊन दे आम्हाला पण गार पाणी जरा बरं.
अगं मम्मी तिथं आहे ना ती कार्ड लावलं की लगेच पाणी यायचं.
आपल्याला बी आणा की कार्ड लावून पाणी, पण आम्हाला कार्डे फिरडे नाही तर काय.
ग्राम ग्रामपंचायतचं पाणी आहे, गावात फिल्टर बसलेलं आहे ग्रामपंचायतचं, तिथं कार्ड त्याला लावलं की पाणी येतं.
नुसतं थोडस टच केलं की लय गार होत, आता ग थोडस गरम झालंय.
हम्म
हम्म वेगळंच आहे पण.
आता करमायला लागलं कारण अपूर्वा आली आणि शिवन्या आली घरी, कारण आम्ही दोघंच होतो आतापर्यंत घरी.
पोरी आल्या ना जरा भारी वाटलं ना. लय येड्यावाने व्हायला लागलं होतं आम्हाला दोघाला.
हा कर्माना कुठं काय व्हाय ना
हा पूर्वाची फराक कसली आहे बघा भाऊ बहिणींना.
दाखव बरं, बघून तिकडं.
मला नाही दिल्ली व्हायची, दिल्ली होईन वाटत.
मग तिथं घालून पाहिजे ना मग,
उभा राहा बरं. मग होऊन दे की दिली, काय होतंय त्याला तवा.
बघ बरं लावून.
पिलू ताईला भेटलेली होती ना असली फराक, होय ग?
ही जरा कमी आहे, ही जास्त आहे.
अगं मग ह्या वर्षाची दिली ना तुला,
हा जास्तच पाहिजे मग.
हं?
ह्या वर्षाची दिलेली आहे तुला.
हा
आता वाढत्या वयाची दिली की काय आकुडच लांड्या द्यायला पाहिजेत का काय सरांनी तुला, मॅडमनी? होय पिलू ताईची असेल की फराक?
हम्म, तिची वय तिचं ती वडणी तिने.
हा हा तिला ड्रेस भेटला होता बरोबर, असला ड्रेस होता.
मी सहावीला गेले मग मला ती भेटन, पण मी सहावीला मग तिकडे जाणार नाही ना मांडवली.
तर पुढल्या वर्षी बी अपूर्वा आपण हॉस्टेलला टाकणार आहे पिलूपशी. बहिणी बहिणी राहत्या तिथं एकामेकाच्या जेवानी.
हा
मग आपली शिवण्याचा आमच्या पशी राहीन.
हे काय अशी चॉकलेट खायला, तिला काय चॉकलेटासाठी गेलती शाळेत का काय ती बी कळ नाही.
नाही अगं मम्मी, ती अं, ती म्हणायची आमचे सर लय कॉमेडी करत्यात, आम्हाला हाय करत्यात, हॅलो करत्यात.
असं होय, असं ना.
हम्म
आणि तुम्ही बोलत होता का नव्हता का आपलं नुसती अशी बघत होती?
बोलत होतो.
बोलत होतो होय.
हम्म
हा शिवण्या हुशारच निघल म्हणायचं मग.
काय काय बोलला तुम्ही, काय काय बोलला, काय काय विचारलं सरांनी?
हम्म म्हणले हॅलो करा ना टाटा करा असं म्हणले.
असं ना, हॅलो करा टाटा करा असे म्हणले शिवण्याचे सर.
हा
मग एक दोन शिकवलं का नाही काय?
हा हा.
एक दोन शिकवलं का?
बर जा फरक काढून ठेवू, हात पाय धुवा आणि जेवण करा.
हा
हम्म.
हा
हा.
आता शाळेतून आल्या, शाळेतून दिवसभर शाळेत असलं की संध्याकाळचं आलं की मग भूक लागते.
जा जा.
आता काय जेवण करायचं आणि निवांत अभ्यास करत बसायचा आता, बर का?
काहीच करमत नव्हतं शाळेत.
पहिला दिवस आहे.
पहिला दिवस आहे आज तुमचा, म्हणून करमत नसेल तुम्हाला.
अगं बायांना तुमचं झालं इकडं, पण आमचं किती चाललंय इकडं. आम्हाला तर कोणीच नाही, आम्ही भूतावादी अगं उघड इकडं तिकडं बघत बसलोय. आमचं तर काय म्हणतात का नाही, किती गमत झाली. आताशी बरं वाटलंय जरा भावा बहिणींनो, भारी वाटलं. पिलू आपलं पिलूच आता सारखं तोंडात नाव तर येणारच आहे, पण अपूर्वा शिवन्या घरी आल्या तवा जरा बरं वाटलं तुमच्या दाजींना पण, तुमच्या पूनम ताईला पण. आता दाजींना देती दळण घेऊन लावून गावात. आंबा आणलं होतं आपण रसासाठी, आणि मग पिलूला पण जाताना घेऊन जा म्हणलं आंब खायला तिला. दीड दीड पायली द्यावं दळण, तीन पायल्या. हा तीन पायल्या भागल ना मग, बाद झालं तीन पायल्या.
हम्म मग एवढंच बागन ते. हम्म आता हे पाच आदोल्या झाल्यात.
पाच सहा आजूल्या द्यायच्या ना.
हा मग सहा आदोले.
हे बाकीचं ठेवू भरून. म्हणजे मस्त पैकी रोजची रोज त्यांना चपाती डब्याला जाईल ना. डब्बे को चपाती खाणे को चांगली लागते ना. बघा बोल की मामाला मावशाला तर तू बोला ना बी. कमी पडतंय का?
हम्म
नीट करावं लागेल काय.
थोडं नीट करावं लागेल.
चला भाऊ बहिणींना मस्त पैकी आता भारी वाटलंय तुमच्या दाजीला आणि पूनम ताईला बी. अरे हा गीते दळण एवढं नीट करून.
आता करमून जाईन तरी पिल्लूची आठवण राहिल्याशिवाय राहणार नाही.
हा आता बघा की आता पिलू तर जेवायच्या टायमाला ही जरा येड्यावानी होईल, बाकी नाही दुसरं काय. पिलूची आठवण येतच राहणार. पिलू कसं आहे म्हणजे पिलू आपली हुशार आहे माझं लेकरू पिलू पण. तुमच्या पूनम ताईचं लेकरू हुशारच आहे पिलू पण. शेवन्या कपडे काढ आणि हातपाय धुवा.
जा पूर्वा कपडे काढ, हातपाय हिसला जा. झाला आता दळण दळून घेऊ, काय लगेच मिळतंय का नाही काय माहिती, कारण गावाचं म्हणजे बारकी गिरण असल्यामुळे उशीर लागतो गावाच्या दळण.
उंद्याच्याला भेटेल की,
हा उद्या सकाळी मिळेल लवकर.
उंद्याच्याला भेटेल की. उंद्या चपाती करायची ना, उंद्या लागल.
हम्म
ज्वारीचं काय करते ना, ज्वारीची भाकरी बी चांगलं राहतं. सारखी सारखी चपाती बी नाही खाऊ खावी, ज्वारीची भाकरी बी असावी. आणि लेकरं कशी आहे तुमच्या पूनमताईच्या पुरी म्हणजे कशा जी असल ना घरात ती खाते त्या. आणि सवयच आहे आपल्या लेकरांना काय तसलं ती अं, काय म्हणते त्याला बर्गर, ती पिझ्झा बर्गर उतापा डोस तसलं नाही ती कवा त्यांनी खाल्लं नाही. आणि त्यांनी कधी मी एकदाच आणलं होतं ती उतापा त्या हाटेलात ना असंच, तर पुरींनी खायनातच त्याला कोणी.
त्यांना आवडतच नाही तसलं काय.
ती पहिल्यापासून चव लागलेली. आता वशाट ही अंडी मटण पण त्यांना जबरदस्तीनं चारावं लागतंय का तर ती पण म्हणते, मी म्हणत असते ती खात जा अंडी मटण कॅल्शियम साठी, शरीर तंदुरुस्त. पण ती सुद्धा खायला ही शिवण्या तर अजिबात अं, हीच करत नाही. शिवण्या खायचं नावच घेत नाही शिवण्या तर. शिवण्या तर लय ही आहे, अजिबात वशाटच खायला नको म्हणते.
बघून देते झालं होते.
थोडं राहिले, थोडंच राहिलंय ते, करा तेवढं. बरंच लय दळण केलं भाऊ बहिणीनं.
तीन पायऱ्या दळण केलं.
हा पंधरा किलो पंधरा किलो गव्हाचं दळण केलं. आता ज्वारीचं करायचं दोन पायले अजून.
आता हे एवढं गहू भरून ठेवायचं. ज्वारीचं केलं ना की मग अजून मस्त पैकी ज्वारीचं काय बाजरीचं काय सगळे पिठं असली ना घरात की मग लेकरांना जी खाऊ वाटेल भाकर ती द्यायला जमते ना. कोंबडे असले तर बघा गावंदऱ्यात गेल्यावर
कोंबड्या होय बघू.
कोंबड्या गावरान लय भारी
अंडे होते ना रोज खायला.
अंडी कुंडी होत्याली रोजची रोज खायला. पण कशाचं काय अंड्या कुंड्याला ही करावं लागल. लय येड्यावानी करते त्या कोंबड्या बी असल्यावर. पिलं फिलं काढावी म्हणलं कोंबड्याची. शिवण्याने कसा मागच्या वर्षी एका वर्षी गुड्डू हिलडा लय केली होती, पण काय होतंय भाऊ बहिणीनं अचानक रोगच येतोय, मग कोंबड्या जाते त्या मरून, मग काय नाही फार लाभ ना नफा होतोय, उगाच खर्च करून मग हो का असं होतंय. रोग येते तर नाही इकडं कोंबड्यांना.
सर बरोबर दोन मिनिटं.
चला मग भाऊ बहिणींना आल्यात आता अपूर्वा आली, अं, पिलू पिलूच म्हणती, अपूर्वा आली, शिवण्या आली. आता आपल्याला काय नाही अडचण. आता तुमची पूनमताई आणि दाजी जरा खुश झाल्यात. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भारी वाटलं आता पुरी आले शाळेतून तवा, नाही तर काय करमतच नव्हतं. आणि भारी वाटलंय आता तुमच्या पूनमताईला बी आणि दाजींला पण. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.